नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर उद्याच्या बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी वैभवला चांगलंच झापलंय. त्यांनी भाऊच्या धक्क्याची सुरुवात अशीच केली. वैभव, तुम्ही ते इरिनाला मराठी शिकवताना मग तुम्हाला मालवणी ही मराठीच भाषा आहे एवढं पण माहीत नाही आहे का? आणि तुम्हाला साधा भाषा हा शब्दही लिहिता येत नाही आणि तुम्ही इरिनाला मराठी शिकवताय. तुम्ही जेव्हा अभिजितला नॉमिनेट केलं तेव्हा तुम्ही काय रिझन दिलं की त्यांनी निकी आणि घनश्यामला नॉमिनेट करताना जे रिझन दिलं ते मला पटलं नाही म्हणून मी त्यांना नॉमिनेट करतोय. अरे पण तुम्ही फक्त या घरात अरबाज, निकी, जान्हवी आणि घनश्याम यांच्यासाठी आले आहात का? तुम्ही कोण आहेत त्यांचे? वैभव, तुम्हाला बिग बॉसने स्वतःचा गेम दाखवण्याचा एक चान्स दिला होता. तुम्हाला बी टीममध्ये टाकले होते, परंतु तुम्ही काय केलं? तुम्ही स्वतःच्याच टीमच्या विरोधात खेळलात आणि अरबाज यांना मदत केली. हे बी टीम तुम्हाला माहीत आहे का रे? वैभव, तुम्हाला बहुमताने टीम बी ही बाद करू शकत होती. ते फेअर खेळले आणि तुम्ही ए टीमचे फितूर झालात. हे मी नाही तर अख्खा महाराष्ट्र बघत होता. तुम्ही फक्त टीम एचा मोहरा म्हणून या घरात वावरताय. बघा, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही स्वतःसाठी आणि टीमसाठी खेळा, बाकी तुमचं तुम्ही ठरवा. मी तुम्हाला सांगून आता थकलोय. वैभव, तुम्हाला माहीत आहे का, निकी ह्या अरबाज यांना सांगत होत्या की याला गेम समजतो का नाही, हा तुझ्या छत्रछायेखाली आहे, हा वेडा आहे का जरा, त्याला नाही जमत गेम खेळायला, त्याला फक्त कुस्ती खेळायला जमते, असं त्या सांगत होत्या. तर अशा प्रकारे रितेश भाऊंनी वैभव याला चांगलंच झापलंय. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.